राम राम मंडळी. थोड्याच वेळात अंगापूर इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्याला आत्मगजानन केसरी असं नाव दिलं गेलं, असं मैदान चालू होतं आहे. आणि त्या मैदानासाठी चांगली चांगली मातबर बैल सज्ज झालेली आहेत. कालपासून एक कमेंट वारंवार येत होती, जेव्हापासून आपण bakasur चा paira सांगितला की आपल्या हिंद केसरी सर्जाचा paira कुठला आहे. पण कालपर्यंत एवढं कळालं की एक अ, हिंद केसरीच बैल आहे त्याच्या जोडीला, पण कुठला बैल आहे तेच कळत नव्हतं. कोण म्हणत होतं घरणिकीचा राजा आहे, कोण म्हणत होतं झऱ्याचा पाखरे आहे, कोण म्हणत होतं लक्ष आहे. पण आत्ताशी जाऊन कुठेतरी कन्फर्म झालंय, म्हणजे तसं रात्रीच कन्फर्म झालेलं, पण सांगायला उशीर झाला, तोपर्यंत अकरा बारा वाजून गेलेले. म्हणून आपला सकाळ सकाळी हा व्हिडिओ टाकतोय की आज हिंद केसरी सर्जासोबत जरेकरांचा पाखऱ्या, जो आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर संगती धावून त्यानं तिसरा क्रमांक केला, तो जरेकरांचा पाखऱ्या आणि आज अ, हिंद केसरी sarja ही जोडी एकत्र अ, पळणार आहे. नक्कीच आज चांगला मैदान गाजवतील यात काय वाद नाही, कारण पाखऱ्यान sarja म्हणजे जरा अ, दर्जा तयार करतील असं आणि वातावरण तयार करतील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चांगली चांगली मातबर आहेत. आता bakasur आणि बलमा ही जोडी शंभर टक्के पळते असं म्हटलं जातं. त्यानंतर कॉकटेल आणि चिक्या ही जोडी म्हणजे दोन्ही ताकदीची इंजिन एकत्र आहे हे पण कन्फर्म झालेलं आहे. म्हणजे कॉकटेल आणि चिक्या जर एकत्र आहे तर शंभर टक्के ती पण गुलाल घेऊन घेतल्याशिवाय हटणार नाही ती, कारण कॉकटेल आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये आहे. म्हणजे मागच्या मैदानात बघितलं असेल पिस्टनसोबत त्यानं कसला अं, मग ती अं, गुलालाची उधळणच केलेली. त्यामुळे नक्कीच अं, आता जर हिंदकेसरी sarja आणि पाखरे असेल तर आपल्याला एक चांगली लढत पुढे पुढे बघायला मिळतील आणि चांगल्याच पद्धतीनं अं, बैलाचं नियोजन झालेलंच आहे. तर न- शंभर टक्के आज sarja गुलालात राहावा हीच आपली मनापासून सदिच्छा. तुम्हाला कसा वाटला की आपला जरेकरांचा पाखरे आणि sarja ह्या पायऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय, राम राम, चला.